सर्वांना नमस्कार, मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवीतील भाषा विषयातील अध्ययन निष्पत्ती पाहणार आहोत. चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. अध्ययन निष्पत्ती म्हणजे काय आणि प्रत्येक वर्गाच्या आणि विषयांच्या अध्ययन निष्पत्ती किती आहेत याबाबत आपण यापूर्वी व्हिडिओ बनवलेला आहे, तोही आपण पाहावा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण आठवीतील मराठीच्या अध्ययन निष्पत्ती पाहणार आहोत. अध्ययन निष्पत्ती क्रमांक आठ एक एक, विविध विषयावर आधारित विविध प्रकारचे साहित्य वाचून त्यावर चर्चा करतात. उदाहरणार्थ पाठ्यपुस्तकातील एखाद्या पक्षाविषयीची माहिती वाचून पक्षाविषयी लिहिलेले पुस्तक वाचतात व चर्चा करतात. म्हणजे पाठ्यपुस्तकामधील एखादा घटक वाचल्यानंतर त्याच्याविषयी चर्चा करणं आणि आपलं मत मांडणं इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्याकडून अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक आठ एक दोन, मराठी भाषेतील विविध प्रकारचे साहित्य, मजकूर, वर्तमानपत्रे, मासिके, कथा, इंटरनेटवर प्रसिद्ध होणारी इतर साहित्य समजपूर्वक वाचतात. त्याविषयी आपले आवड नावड, मत, निष्कर्ष इत्यादी तोंडी किंवा सांकेतिक भाषेत व्यक्त करतात. म्हणजे वर्तमानपत्रातील कथा असतील, मासिकातील, इंटरनेटवर उपलब्ध साहित्य असेल, हे वाचल्यानंतर त्या वाचलेल्या पाठ्यांशाबद्दल किंवा कथानकाबद्दल आपलं मत मांडणं या ठिकाणी अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक आठ एक तीन, वाचलेल्या साहित्यावर विचार करतात आणि अधिक समजून घेण्यासाठी प्रश्न विचारतात, चर्चा करतात. इयत्ता आठवीचा विद्यार्थी असल्याने वाचलेलं साहित्य असेल किंवा पाठ्यांश असेल हे समजून घेणं आणि त्यावरती प्रश्न विचारणं त्यांना हे क्रम प्राप्त आहे, कारण त्यांना आकलनपूर्वक वाचन करणं अपेक्षित आहे आणि वाचलेल्या घटकावरती ते विद्यार्थी चर्चा करणं अपेक्षित आहेत. अध्ययन निष्पत्ती क्रमांक आठ एक चार, आपल्या परिसरातील विविध बोलीतील लोककथा, लोकगीते याविषयी सांगतात, बोलतात. स्थानिक परिस्थितीनुसार ज्या ज्या भागामध्ये ज्या लोककथा असतात, बोलीभाषेतील असतील तरी देखील किंवा लोकगीते असतात, याविषयी त्यांनी माहिती सांगणं किंवा बोलणं किंवा चर्चा करणं. आठ एक पाच, अपरिचित घटना, प्रसंग आणि परिस्थितीची कल्पना करतात व याबाबत मनात तयार होणाऱ्या प्रतिमा व विचार याबद्दल सांगतात, लिहितात. अपरिचित घटना म्हणजे पहिल्यांदाच ज्या काही गोष्टी त्यांच्यासमोर घडत असतात त्याबद्दल त्यांनी विचार मांडणं आणि त्याबद्दल जिज्ञासा त्यांच्यामध्ये निर्माण होणं अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक आठ एक सहा, विविध संवेदनशील मुद्द्यांविषयी, उदाहरणार्थ जाती, धर्म, वर्ण, लिंग, रीतिरिवाज याबाबत आपले मित्र, शिक्षक आणि कुटुंबातील सदस्य यांना प्रश्न विचारतात. उदाहरणार्थ परिसरातील लोकांच्या सण साजरे करण्याच्या पद्धतीबद्दल बोलणे, म्हणजे समाजामध्ये अनेक ज्या धर्म आहेत त्या धर्मातील विविध सण, रीतिरिवाज याबद्दल त्यांनी माहिती घेणं आणि त्याबद्दल प्रश्न विचारणं अपेक्षित आहे.
पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक आठ एक सात, एखादे साहित्य वाचून त्यातील सामाजिक मूल्यांविषयी चर्चा करतात, त्याची कारणे जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. उदाहरणार्थ, शेजारच्या रामूकाकांची मुलगी शाळेत का जात नाही, म्हणजे काही आजूबाजूला सामाजिक प्रश्न असतील, समस्या असतील, त्याबद्दल जागरूक असणं आणि विद्यार्थ्यांना त्याबद्दल मत व्यक्त करणं या ठिकाणी अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक आठ एक आठ, विविध प्रकारचे साहित्य जसे कथा, कविता, लेख, अहवाल, वृत्तांत, स्मरणपत्र, व्यंगचित्र, निबंध इत्यादींचे बारकाईने वाचन करून त्याविषयी अनुमान काढतात, त्याचे विश्लेषण करतात, त्यातील प्रमुख मुद्दे शोधतात. म्हणजे विविध प्रकारचे साहित्य आहे, कथा, कविता असतील, लेख असतील, याबद्दल त्यांना वाचन करून त्यातील ठराविक मुद्दे, त्यानंतर त्याला जो सारांश त्या कथेतील मिळाला तो त्यांना लिखित स्वरूपात अगर तोंडी स्वरूपात मांडणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक आठ एक नऊ, वाचलेल्या साहित्यातील नवीन शब्द, वाक्प्रचार, म्हणी, सुभाषिते यांचे अर्थ समजून घेतात, आस्वाद घेतात व उपयोग करतात. आठवीचा विद्यार्थी असल्यानं साहजिकच नवीन शब्दांचे अर्थ त्यांना शोधणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर वाक्प्रचार, म्हणी यांचे सुद्धा अर्थ त्यांना जाणून घेऊन त्याचा उपयोग करणं ले लेखनामध्ये अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक आठ एक दहा, कथा, कविता वाचून लेखनाचे विविध प्रकार व शैली म्हणजे वर्णनात्मक आहे, भावात्मक आहे की निसर्ग चित्रण आहे हे त्याला समजणं आवश्यक आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक आठ एक अकरा, एखादा मजकूर वाचताना तो समजून घेण्यासाठी आवश्यकतेनुसार वर्गमित्र, शिक्षक यांची मदत घेऊन उपयुक्त संदर्भ साहित्याची म्हणजे शब्दकोश, विश्वकोश, इंटरनेट किंवा अन्य पुस्तकांची मदत घेतात. म्हणजे एखादा मजकूर किंवा पाठ्यांश वाचल्यानंतर स्वयं अध्ययन ज्याला म्हणतो आपण तेच करण्यासाठी शिक्षकांची अगर वर्गमित्र किंवा सध्या विद्यार्थी तंत्रज्ञानाचा वापर करतात, इंटरनेटचा वापर ते करून तो एखादा घटक समजून घेऊ शकतात. अध्ययन निष्पत्ती क्रमांक आठ एक बारा, विविध प्रकारचे साहित्य वाचताना कथा, कविता, जाहिराती इत्यादी त्याच्या रचनेचा आस्वाद घेतात आणि त्याबाबत आपापल्या कुवतीनुसार तोंडी लेखी स्वरूपात विचार व्यक्त करतात. जे साहित्य वाचलं, आकलन केलं ते स्वतःच्या भाषेमध्ये ते लेखी अगर तोंडी स्वरूपात मांडणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती आठ एक तेरा, वाचन व लेखनाचा उद्देश लक्षात घेऊन आपले विचार प्रभावीपणे मांडतात. वाचन व लेखन यातूनच ते आपले विचार मांडणं आणि जर स्वतःच्या भाषेमध्ये असेल तरीही चालेल, परंतु त्यांना विचार मांडणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती आठ एक चौदा, स्वतःचे अनुभव स्वतःच्या भाषाशैलीत लिहितात. लेखनाचे विविध प्रकार व शैली यांचा उपयोग करून अनुभव लेखन करतात. उदाहरणार्थ कथा, कविता, निबंध अशा वेगवेगळ्या पद्धतीने अनुभव लेखन करणे. आठवीचा विद्यार्थी असल्यामुळे त्याला बऱ्याचशा गोष्टींचं ज्ञान असतं. याचा अर्थ काय की कथा लेखन कसं करायचं, कविता लेखनामध्ये कोणत्या गोष्टी येतात, निबंध लेखन कसे करायचं, ते स्वतःचा अनुभव यातून व्यक्त करतील.
पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक आठ एक पंधरा, दैनंदिन जीवनातील एखादी वैशिष्ट्यपूर्ण घटना, स्थिती, अनुभव यावर विविध प्रकारे सर्जनात्मक लेखन करतात. उदाहरणार्थ सोशल मीडियावर लिहिणे, संपादकांना पत्र लिहिणे यासाठी शिक्षकांचं मार्गदर्शन मात्र नक्कीच या ठिकाणी आवश्यक आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक आठ एक सोळा, विविध कलांमध्ये उदाहरणार्थ हस्तकला, वास्तुकला, कृषीकला, नृत्यकला, चित्रकला वापरल्या जाणाऱ्या भाषेचा सर्जनात्मक वापर करतात. विविध कलांमध्ये भाषेचा वापर अगदी योग्य रीतीनं करणं अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक आठ एक सतरा, अभिव्यक्तीच्या विविध शैली व रूपे ओळखतात आणि त्यानुसार स्वतः लिहितात. जसे विनोदी कथालेखन असेल, शौर्य कथालेखन असेल किंवा निसर्ग वर्णन असेल, त्यांना ज्या गोष्टीमध्ये रस आहे त्या पद्धतीनं त्यांनी लेखन करणं अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक आठ एक अठरा, व्याकरण घटकांची माहिती घेतात व त्यांचा लेखनात योग्य वापर करतात. उदाहरणार्थ विभक्ती, प्रयोग, कर्तरी, कर्मणी व भावे प्रयोग, संधी, स्वरसंधी, व्यंजनसंधी व विसर्गसंधी, अलंकार, यमक, अनुप्रास, उपमा व उत्प्रेक्षा, समास, अव्ययीभाव, तत्पुरुष, द्वंद्व व बहुव्रीही, अक्षरगण वृत्त, भुजंगप्रयात, वसंत तिलका, मालिनी अशा पद्धतीनं त्याला व्याकरणातील घटकांची माहिती आणि त्यांचा योग्य वापर करता येणं या गोष्टी अपेक्षित आहेत. आठवीचा विद्यार्थी असल्यामुळं व्याकरणदृष्ट्या बऱ्याचशा घटकांचा समावेश त्यामध्ये आहे आणि त्यासाठी शिक्षकांनी मार्गदर्शन करणं आणि त्या पद्धतीने सराव घेणं अपेक्षित आहे. सदर व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवीतील मराठी विषयातील अध्ययन निष्पत्ती पाहिल्या. हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसेच चॅनेलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ इतरांना शेअर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.